नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो मित्रांनो. हो शेतकऱ्यांनो, आता तुमच्या satbara सर्वात मोठा बदल केला जाणार आहे मित्रांनो. लवकर महसूल विभागामार्फत तुमच्या satbara सर्वात मोठा बदल केला जाणार आहे आणि त्यासाठी तुमचं आधार कार्ड हे तुम्हाला कंपल्सरी तयार ठेवायचं आहे. हो मित्रांनो, लवकरच तुम्हाला तुमच्या आधार कार्डची महसूल विभागातून तुमच्या आधार कार्ड आणि तुमच्या satbara लवकरच तुम्हाला मागणी केली जाणार आहे आणि इतर सर्व कागदपत्र सुद्धा तुम्हाला लवकरच मागणी केली जाणार आहे मित्रांनो. तर याचं खरं कारण काय आहे, तर तुमच्या satbara सर्वात मोठा बदल केला जाणार आहे महसूल विभागाकडून आता. कारण बऱ्याच दिवसापासून जे तुम्हाला आधी आपले जर आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर तुमच्या satbara आता डाव्या बाजूला तुम्हाला वरती यू एल पिन, त्यानंतर वेगवेगळे पिन बघायला मिळतं ते बरोबर. तर काय होतं तुम्ही मित्रांनो लक्ष द्या, जेव्हा तुम्ही PM Kisanचं रजिस्ट्रेशन करताय किंवा अन्य कुठलंही रजिस्ट्रेशन करताय तेव्हा तुम्हाला जमिनीचा रजिस्ट्रेशन नंबर मागितला जात होता, बरोबर. आणि अशात मित्रांनो बऱ्याचशा लोकांनी चुका केल्या आहेत. हो मित्रांनो, तुम्हीच काय मी सुद्धा केले आहेत. हो, जमिनीचा रजिस्ट्रेशन नंबर मागितल्यानंतर कोणी गट नंबर टाकत होतं, म्हणजे सर्वे नंबर टाकत होतं, कोणी खाते क्रमांक टाकत होतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो लोकांकडून चुका होत होत्या, म्हणजे नागरिकांकडून या चुका घडल्या जात होत्या, बरोबर. तर यावर शासनाने एक जबरदस्त उपाय म्हणून तुमच्यासाठी एक गोष्ट लॉन्च केली मित्रांनो. हो, आता डायरेक्ट जे आधी जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या satbara डाव्या साईडला तुम्हाला कोपऱ्यात एक यू एल पिन म्हणून आले मित्रांनो. यू एल पिन म्हणजे तुमचं जसं आधार कार्डचं you I D I असते, म्हणजेच unique identification authority of India, बरोबर. तसंच तुमचं यू एल पिन म्हणजेच युनिक लँड आयडेंटिफिकेशन पिन हा मित्रांनो तुमच्या satbara असतो, म्हणजे तुमचा युनिक लँड रजिस्ट्रेशन नंबर असतो, बरोबर. तर हा युनिक लँड रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला आता लवकरच शासनातर्फे दिला जाणार आहे मित्रांनो, किंवा सर्व शेतकऱ्यांना आता दिला जाणार आहे. तर यासाठी मित्रांनो लवकरच शासनाकडून तुमच्यासाठी म्हणजे महसूल विभागाकडून तुमच्यासाठी म्हणजेच महसूल विभागाकडून शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या आधार कार्ड आणि satbara मागणी केली जाणार आहे मित्रांनो. हो, आणि त्या माध्यमातून तुमच्या आधार कार्डला तुमची जमीन आता जोडली जाणार आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डवर फक्त तुमच्या आधार कार्ड टाकलं की डायरेक्ट तुमच्या आधार कार्डवर किती जमिनी लिंक आहेत, कुठं कुठं जमिनी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर, त्या सर्व रेकॉर्ड डायरेक्ट तुमच्या आधार कार्डवर तिथं येणार आहे मित्रांनो. त्यामुळे आता तुमच्या आधार कार्डला तुमच्या satbara जोडणं हे शासनाने बंधनकारक केलं गेलं. आणि ही सर्व प्रोसेस कुठे होणार आहे तर लक्ष द्या, तुमच्या गावातील जे तलाठी कार्यालय असेल तिथं लवकरच तुम्हाला ही अपडेट बघायला मिळणार आहे. तुमच्याकडून तुमचा आधार कार्ड आणि satbara मागणी केली जाणार आहे मित्रांनो. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवात पहिल्या आठवड्यापासून ही अपडेट तुम्हाला तुमच्या तुमच्या गाव पातळीवर किंवा तुमची जी चावडी असेल तिथं तुम्हाला लवकरच बघायला मिळेल, किंवा तुमचं जे तलाठी कार्यालय असेल तिथं तुम्हाला ही अपडेट लवकरच बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते द्यायचे तुम्हाला माहिती आहे, एक आधार कार्ड आणि त्यानंतर तुमचा satbara, खाते उतारा असेल, वारस नोंद. तर लक्ष द्या मित्रांनो, हे का करते शासन, तर तुमचं एकदाच तुमचं आधार कार्ड टाकलं की डायरेक्ट तुमच्या नावावर किती जमिनी आहेत, तुमच्या satbara मध्ये तुम्ही शेवटची फेरफार कोणती केली आहे. त्यानंतर सोबतच मित्रांनो जे की आपण वारंवार एकदा वाटणी करतो, हक्क सोड केलं, एखाद्या वेळेस तुमच्या जमिनीचे मालक मृत्यू झाली आणि त्यानंतर तुम्ही वारस लागले, बरोबर. तर अशा काही गोष्टी आपले काही बदल जे आपण satbara त करतो ते आता डायरेक्ट तुमचा आधार नंबर तिथं एंटर केला की डायरेक्ट तुम्हाला ते बदल पूर्ण डेस्कटॉपवर बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला आता जेव्हा तुम्ही नवीन एखादं रजिस्ट्रेशन करणार, महाभूमीवर रजिस्ट्रेशन करणार किंवा जर तुमचं एखादं महाडीबीटीची योजना आहे, तुमचं PM Kisanचा फॉर्म भरताय, तर तुम्हाला तिथे युनिक लँड रजिस्ट्रेशन नंबर पिन किंवा यू एल पिन जर मागितला तर तिथं डायरेक्ट तुम्हाला हा आधार नंबर म्हणजे तुमचा हा यू एल पिन टाकल्यानंतर डायरेक्ट तुमचं युनिक लँड रजिस्ट्रेशन पिन हा ग्राह्य धरला जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने शासनाने ही नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आले मित्रांनो. हो, लवकरच तुम्हाला ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला ही अपडेट बघायला मिळेल. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.